नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत MadhaLokSabha मतदारसंघात काय होईल याच्यावर. आपण पाहताय sankalp news Marathi. Maharashtra मध्ये लोकसभेचे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत, त्यातला माढा हा प्रामुख्यानं केंद्रीय मंत्री SharadPawar हे MadhaLokSabha मतदारसंघात उभे राहिल्यामुळे चर्चेत आला. मुळात माढा हा फार जुना मतदारसंघ नाही. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी केंद्र सरकारच्या एका आदेशानं माढा मतदारसंघ हा तयार झाला. MadhaLokSabha मतदारसंघ हा दोन जिल्ह्यात पसरलेला मतदारसंघ आहे. satara जिल्ह्यातला फलटण विधानसभा मतदारसंघ आणि माण खटाव विधानसभा मतदारसंघ हे दोन विधानसभा मतदारसंघ हे MadhaLokSabha मतदारसंघात येतात. तर Solapur जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, माढा आणि Sangola हे चार विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते MadhaLokSabha मतदारसंघात येतात. MadhaLokSabha मतदारसंघाची पहिली निवडणूक शरद पवारांनी लढली. MadhaLokSabha मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी भारताच्या संसदेत केलं आणि MadhaLokSabha मतदारसंघाचा पहिला खासदार पाच वर्ष भारताचा केंद्रीय कृषी मंत्री राहिला. MadhaLokSabha मतदारसंघाला हे भाग्य प्राप्त झालं की पहिला खासदार देशाचा कृषी मंत्री झाला आणि पाच वर्ष म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत त्यानं देशाचं कृषी मंत्रीपद सांभाळलं. MadhaLokSabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पहिल्या दोन निवडणुकांमध्ये ओळखला गेला. पहिल्या निवडणुकीमध्ये SharadPawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि सुभाष देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांच्यामध्ये थेट लढत झाली. या लढतीमध्ये महादेव जानकर हे रासपचे उमेदवार हे देखील सहभागी होते. या तिघांमध्ये लढत झाली. महादेव जानकरांना एक लाखापेक्षा कमी मतं पडली, पण त्यांच्या मतांची संख्या तशी मर्यादित नव्हती. अठ्ठ्याण्णव हजार मतं जी आहेत ते महादेव जानकरांना या निवडणुकीत पडलेली होती. शरद पवारांना पाच लाखाच्या वरती मतं पडली आणि सुभाष देशमुख यांना अडीच लाखाच्या पुढं मतं पडली आणि शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव केला. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा MadhaLokSabha मतदारसंघाचं नेतृत्व शरद पवारांनी केलं आणि माढा मतदारसंघ हा Maharashtra तला एक हाय प्रोफाईल मतदारसंघ झाला, लोकांमधला चर्चेचा लोकसभा मतदारसंघ झाला. या मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात त्यावेळी लोकांनी एकमेकांशी पैजाही लावली. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक आली. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांच्या विरोधी वातावरण तयार झालं आणि शरद पवारांनी MadhaLokSabha मतदारसंघात उभं राहायचं नाकारलं, अशा प्रकारचा एक प्रवाद आहे. परंतु दोन हजार चौदाला शरद पवारांच्या विरुद्ध फार मोठं वातावरण तयार झालं होतं आणि SharadPawar MadhaLokSabha मतदारसंघात पडले असते अशी काही परिस्थिती नव्हती. माढ्यात उभं राहिला तर शरद पवारांना पाडा अशा प्रकारच्या काही घोषणाही त्यावेळी तयार झाल्या आणि त्याला घाबरून SharadPawar MadhaLokSabha मतदारसंघात उभे राहिले नाहीत असं भाजपच्या लोकांनी कितीही सांगू देत आणि काहीही म्हणू देत, दोन हजार चौदा सालच्या लोकसभेच्या निवडणुकीला देखील माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयसिंह MohitePatil हे निवडून आलेले आहेत. विजयसिंह MohitePatil तब्बल पंचवीस हजार मतानं या मतदारसंघात दोन हजार चौदाला निवडून आलेले आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात SharadPawar उभे राहिले असते तर ते पडले असतं पडले असते असं म्हणणं जे आहे ते फारसं योग्य नाही. माढा मतदारसंघाची ही दुसरी निवडणूक झाली. MadhaLokSabha मतदारसंघामध्ये विजयसिंह पाटील विजयसिंह MohitePatil यांनी कडवी लढत दिली आणि विजयसिंह MohitePatil हे पंचवीस हजाराच्या मताधिक्यानं निवडून आले. त्यांना पाडण्यासाठी प्रतापसिंह MohitePatil उभे राहिले, त्यांना पंचवीस हजार मतं जी आहेत ती MadhaLokSabha मतदारसंघात मिळाली आणि अपक्ष उमेदवार सदाभाऊ खोत यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये विजयसिंह MohitePatil यांना अतिशय चांगली लढत दिली. तरीही MadhaLokSabha मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत एक वेगळा चेहरा म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून MadhaLokSabha मतदारसंघामध्ये उभे राहिले. त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय मामा शिंदे अशी थेट लढत झाली आणि त्या लढतीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय झाला आणि ते लोकसभेमध्ये प्रतिनिधी म्हणून गेले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील MohitePatil अशी लढत होती आहे. त्यांच्यासोबत इतर एकूण बत्तीस उमेदवार या लोकसभा निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत. या बत्तीस उमेदवारांमध्ये बसपाचे आहेत, रासपचे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हेही या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे धैर्यशील MohitePatil हे ही निवडणूक लढवणार आहेत. या निवडणुकीसाठी त्यांचं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस हे आहे. नुसतं तुतारी चिन्ह हे देखील या बत्तीस उमेदवारापैकी एका उमेदवाराला मिळालेलं आहे आणि ती अडचणीची गोष्ट ठरेल की काय अशी शंका राजकीय तज्ज्ञांना वाटते आहे. परंतु MadhaLokSabha मतदारसंघात दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत रोमहर्षक, विलक्षण चुरशीची आणि काट्याची लढत होणार आहे याबद्दल जाणकारांच्या मनात शंका नाही.
म्हणजे जर कागदावरचा विचार केला तर MadhaLokSabha मतदारसंघातलं जर बलाबल पाहिलं तर MadhaLokSabha मतदारसंघातील satara जिल्ह्यातले जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक चव्हाण हे विधानसभा सदस्य आहेत, तर माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे हे विधानसभा सदस्य आहेत. हे दोघं विधानसभा सदस्य म्हणजे दीपक चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्यासोबत आहेत, तर जयकुमार गोरे हे भारतीय जनता पक्षाचे विधानसभेचं विधानसभेत प्रतिनिधित्व करतात. Solapur जिल्ह्यातले जे चार विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये Sangola चे शहाजीबापू पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व करतात. माळशिरसमध्ये राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. माढ्यामध्ये बबनराव शिंदे आणि करमाळ्यामध्ये संजय शिंदे हे आमदार आहेत. हे सगळे आमदार म्हणजे संजय शिंदे आणि बबनराव शिंदे हे दोघं अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. जर पक्षीय बलाबळ बघितलं आणि कागदोपत्री विचार केला तर कागदपत्रामध्ये MadhaLokSabha मतदारसंघात समाविष्ट होणाऱ्या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचे लोकप्रतिनिधी, यांचे विधानसभा सदस्य, यांचे आमदार जे आहेत ते तिथं आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटाचे उभे राहिलेले धैर्यशील MohitePatil यांच्या पाठीमागं MadhaLokSabha मतदारसंघातला एकही आमदार नाही. म्हणजे कागदावरचं जर बळ पाहिलं आणि कागदावरचा MadhaLokSabha मतदारसंघ बघितला आणि त्याप्रमाणे मतदान बघितलं तर लोकसभेचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे डोळे झाकून निवडून येणं आवश्यक आहे. त्यांच्या विजयाबद्दल कोणाला शंका असण्याचं कारण नाही, कारण सहाच्या सहा आमदार जे आहेत ते त्यांच्या पाठीमागे आहेत. ते वेगवेगळ्या राजकीय गटात असतील, रा-, वेगवेगळ्या राजकीय पक्षात असतील, परंतु ते सगळेच्या सगळेजण जे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामुळं कागदाचं कागदोपत्री बलाबल बघितलं तर धैर्यशील MohitePatil यांना ही निवडणूक अतिशय कठीण आहे असं कागदावरची लढाई बघितल्यानंतर वाटतं. कागदावरचा माढ्याचा लोकसभेचा भारतीय जनता पक्षाचा जर संघ बघितला तर कागदावरचा संघ जो आहे तो ही लढाई नक्की जिंकणार असा निष्कर्ष काढल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. MadhaLokSabha मतदारसंघामध्ये मागच्या वेळी पंतप्रधान मोदी साहेबांची सभा झालेली होती आणि यावेळी MadhaLokSabha मतदारसंघासाठी मोदी साहेबांची सभा होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेणं आपल्याला गरजेचं आहे. MadhaLokSabha मतदारसंघाचे सध्याचे लोकप्रतिनिधी असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यांना पाच वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व संसदेत करण्याची संधी लाभलेली होती. या पाच वर्षात त्यांनी काम केलं असेल, जनसंपर्क चांगला ठेवला असेल आणि लोकांमध्ये मिसळले असतील, लोकांच्या प्रश्नाची तड लावली असेल तर त्याचाही फायदा विद्यमान लोकसभा सदस्य म्हणून त्यांना होणार आहे.
खरं पाहता रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी ही परीक्षा आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाच वर्षात चांगलं काम केलं आहे की चांग काम चांगलं केलेलं नाही, जनसंपर्क ठेवलेला आहे की ठेवलेला नाही, खासदार लोकांना भेटलेले आहेत की भेटलेले नाहीत, या प्रश्नांची उत्तरच जणू मतपेटीतून लोक रणजितसिंह नाईक निंबाळकरांना देणार आहेत. म्हणजे थोडक्यात ही परीक्षा ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आहे. या परीक्षेमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर पास होणार आहेत का नापास होणार आहेत हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आता हे कागदोपत्री बलाबल जसं आपण पाहिलं, प्रत्यक्षामध्ये त्याप्रमाणे होईल अशी लक्षणं दिसत नाहीत. माळशिरस विधानसभा मतदारसंघात मागच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाख पंचवीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य जे ते दिलं गेलेलं आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये साधारणतः शहाऐंशी हजार मतांना निवडून आलेले आहेत. म्हणजे एक लाख पंचवीस हजाराचं मताधिक्य माळशिरस विधानसभा मतदारसंघात त्यांना मिळालं म्हणूनच त्यांचा विजय होऊ शकला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेले मताधिक्य हे केवळ विजयसिंह MohitePatil आणि त्यांच्या कुटुंबियांमुळं आणि त्यांच्या सहकार्यामुळं मिळालेलं होतं हे सांगण्यासाठी वेगळ्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. आता त्यांच्याच कुटुंबातील धैर्यशील MohitePatil माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये फिरणार असतील आणि घरातला उमेदवार माळशिरस विधानसभा मतदारसंघाला असेल तर परिस्थिती आणि चित्र नक्की वेगळं होणार आहे. जे मताधिक्य विजयसिंह MohitePatil आणि कुटुंबियांनी धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पारड्यात टाकलं त्यापेक्षा अधिक मताधिक्य जे आहे ते माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील MohitePatil या शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराला मिळू शकतं हे सांगण्यासाठी कोणाची आवश्यकता नाही. माण खटाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी असलेले जयकुमार गोरे यांचं काम आणि यांची धडाडी पाहता इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यांचं प्राबल्य राहील आणि त्यांना मताधिक्य मिळेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण ह्या मताधिक्याचं प्रमाण फार असेल असं नाही. फलटण मतदारसंघात काय होणार याच्याबद्दल शंका आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या काही भेटी या मोहिते पाटलांशी झालेल्या बातम्या वृत्तपत्रात प्रसिद्ध आहेत. रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांची एक मुलाखत ही जी आहे ती सगळीकडे समाज माध्यमांवर व्हायरल होती आहे. त्यामुळं फलटण मतदारसंघ विधानसभेसाठी असलेला हा या लोकसभेत नेमकी कोणती भूमिका घेतो याच्यावर या निवडणुकीचं भविष्य अवलंबून आहे.
Sangola मतदारसंघामध्ये शहाजीबापू पाटील हे सातशे साडेसातशे मतांना निवडून आलेले होते आणि पाच वर्षामध्ये शहाजीबापू पाटील यांनी केलेलं काम हे विधानसभा सदस्य म्हणून कमी आहे आणि मिमिक्री आर्टिस्ट म्हणून केलेलं काम जास्त आहे. त्यामुळं काय डोंगर काय झाडी आणि एकदम सगळं ओके असं म्हणणाऱ्या शहाजीबापू पाटलांना या त्यांच्या विधानसभा मतदारसंघात त्यांच्या महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देता येईल असं म्हणणं कठीण आहे. Sangola विधानसभा मतदारसंघात काट्याची टक्कर होईल, अतिशय जोरदार लढत होईल आणि तिथं कदाचित जे आहे ते धैर्यशील MohitePatil यांना लीड मिळू शकतं. किंबहुना Solapur तालुक्यातल्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील पाटील धैर्यशील MohitePatil जे आहेत ते आघाडी घेऊ शकतात आणि धैर्यशील मोहिते पाटलांना तिथं लीड मिळू शकतं अशी परिस्थिती आहे. या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे, या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. या दोन्ही समाजाचा मतदार जो आहे तो उत्तम जानकरांच्या माध्यमातून आणि मोहिते पाटलांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील MohitePatil यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्या शक्यता आहेत. होणारी लढत ही अतिशय काट्याची लढत होणार आहे. अनेकांचा अंदाज आहे, मतदारसंघातला ग्राउंड रिपोर्ट असं सांगतोय की धैर्यशील MohitePatil यांना लोकांचा प्रतिसाद मोठा मिळतोय. लोकप्रतिनिधी म्हणून लोकांशी संपर्क राहणं आणि लोकांच्या जास्त जवळ जाणं हे लोकप्रतिनिधीला करावं लागतं. आपल्याला सहजी उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी हा धैर्यशील MohitePatil राहील असं Solapur जिल्ह्यातल्या चारही विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना वाटत आहे. बबनराव शिंदे आणि संजय शिंदे हे मागच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविरुद्ध स्वतः लढलेले होते. ज्या उमेदवारांना आपला पराभव केला, ज्या उमेदवाराच्या विरुद्ध आपली काट्याची लढत झाली आणि ज्या उमेदवाराविरुद्ध आपला दारुण पराभव झाला त्याचाच प्रचार यावेळी करायचा, त्यालाच मतं द्या म्हणून यावेळी लोकांना सांगायला जायचं, ते किती मनापासून बबनराव शिंदे आणि संजय शिंदे करतायत हेही महत्त्वाचं आहे. आणखी एक फॅक्टर या निवडणुकीत आहे. पश्चिम Maharashtra तले अशा अनेक जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्यात शरद पवारांना मानणारा एक मतदारांचा मोठा वर्ग आहे. असा वर्ग satara जिल्ह्यात आहे, असा वर्ग कोल्हापूर जिल्ह्यात आहे, असा वर्ग पुणे जिल्ह्यात आहे, तसाच हा वर्ग Solapur जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात आहे. या सहाही मतदारसंघामध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांवर आणि यशवंत नीतीवर प्रेम करणारा मतदार पहिल्यापासून होता. यशवंतराव चव्हाणांची पिढी संपली आणि त्यानंतर आलेल्या पिढीतला जो मतदार आहे, जो नागरिक आहे, जो सर्वसामान्य माणूस आहे, तो शरद पवारांवर प्रेम करतो. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात असे पंधरा ते वीस हजार मतदार आहेत की जे थेट SharadPawar आणि शरद पवारांच्या राजकारणावर प्रेम करतात.
त्यांची मतं ही या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. SharadPawar लोकांमध्ये किती फिरतील, SharadPawar किती सभा घेतील, शरद पवारांचा नेमका संदेश या लोकसभा मतदारसंघात काय जाईल हे बघणंही महत्त्वाचं आहे. परंतु शरद पवारांचा प्रचार हा MadhaLokSabha मतदारसंघामध्ये जो आहे तो वेगळी जादू जी आहे ती निर्माण करू शकतो. MadhaLokSabha मतदारसंघात आजच्या तारखेला रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून येतील असं म्हणणं जेवढं अवघड आहे तेवढंच धैर्यशील MohitePatil निवडून येतील असं म्हणणं देखील धारिष्ट्याचं होणार आहे. दोघांची लढत आहे ती तुल्यबळ लढत होणार आहे. दोन्ही उमेदवारांकडे असणारी साधनसामग्री ही अत्यंत तुल्यबळ आहे. दोन्ही उमेदवार हे मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत. दोघांच्या मागं असलेलं मनुष्यबळ जे आहे ते मोठं आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्यासारखा एक चाणाक्य नेता जो आहे तो रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीमागं उभा आहे, परंतु त्यांची गाठ ही शरद पवारांशी आहे. महादेव जानकरांना MadhaLokSabha मतदारसंघातलं तिकीट दिलं जाईल अशी चर्चा झाली, अशी हवा झाली, असं वातावरण झालं आणि हे तिकीट धैर्यशील मोहिते पाटलांना शरद पवारांनी देऊन कधी उमेदवार केलं हे सुद्धा कळालं नाही. डॉक्टर देशमुखांनी तिथं केलेली बंडखोरी ही शरद पवारांनी जी आहे ती थंड केली आणि डॉक्टर देशमुखांना जे आहे ते आपल्यासोबत घेतलं. Sangola तून गणपतराव देशमुखांचे सगळे वारस हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष SharadPawar यांच्यासोबत येणं ही गोष्टसुद्धा धैर्यशील MohitePatil यांच्यासाठी प्रभावशाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या मतदारसंघातला जो की फॅक्टर आहे विजयासाठीचा तो लक्षात घेतला पाहिजे आणि हा विजयासाठीचा की फॅक्टर म्हणजे विजयसिंह MohitePatil आहे. Solapur जिल्ह्याच्या राजकारणात असं म्हणतात की Solapur जिल्ह्याचे kingmaker जर कोण असतील तर ते विजयसिंह MohitePatil आहेत. विजयसिंह MohitePatil जिकडं आहेत तिकडं या मतदारसंघानं, MadhaLokSabha मतदारसंघानं आत्तापर्यंत विजय दिलेला आहे. दोन हजार नऊ साली शरद पवारांची प्रचार यंत्रणा राबवण्याचं बहुतांश काम जे आहे ते विजयसिंह मोहिते पाटलांनी केलेलं होतं आणि SharadPawar दोन हजार नऊला निवडून आले. दोन हजार चौदा साली अतिशय कडवी लढत असताना, मोदींची लाट असताना आणि थोडंसं वातावरण विरोधी असताना सुद्धा घरातला उमेदवार विरोधात उभा केला मतं खाण्यासाठी, या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांनी पंचवीस हजारांनी जी आहे ती ही लोकसभा सीट जी आहे ती जिंकलेली होती. दोन हजार एकोणीस साली विजयसिंह MohitePatil हे स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांबरोबर होते. आज विजयसिंह MohitePatil जर धैर्यशील मोहिते पाटलांसोबत असतील तर हा की फॅक्टर जो आहे तो विचारात घेणं ही सुद्धा गरजेची गोष्ट आहे. या मतदारसंघाच्या तीनही लोकसभा प्रतिनिधी ठरवण्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये विजयसिंह MohitePatil यांनी मोठा रोल जो आहे तो अदा केलेला आहे. जिकडं विजयसिंह MohitePatil आहेत तिकडं विजय मिळालेला आहे. विजयसिंह MohitePatil यांच्या नावात विजय आहे आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी ज्याला पाठिंबा दिलेला आहे तो या मतदारसंघामध्ये खासदार झालेला आहे असं दिसतंय. विजयसिंह मोहिते पाटलांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा ज्या आहेत त्या धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालेल्या आहेत, याचाही परिणाम होणार आहे. उत्तम जानकर यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं तिकीट हे तिथं जाणं आणि जाहीर करणं हा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेला आहे. सर्व प्रकारच्या राजकीय खेळ्या ज्या आहेत ते या मतदारसंघात खेळल्या गेलेल्या आहेत. उमेदवार कोण असणार हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत कळालेलं नाही. फलटण आणि माळशिरस यांच्या भेटीमध्ये काहीतरी जंतर मंतर झालेलं आहे याच्या लोकांमध्ये चर्चा आहेत. माळशिरसचा उमेदवार येणार याची लोकांना खात्री शेवटपर्यंत नव्हती आणि अचानक हा उमेदवार आला, तोही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून आला. माढा आणि करमाळा काय करेल ते सांगता येत नाही. या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे. म्हणजे शिवसेनेचा उमेदवार हा आणि शिवसेनेचा मतदार हा Sangola विधानसभा मतदारसंघात आहे, करमाळ्यामध्ये आहे, माढ्यामध्ये आहे. उद्धव ठाकरे यांना मानणारा हा मतदार जो आहे तो यावेळी धैर्यशील मोहिते पाटलांसोबत असणार आहे. त्यामुळं लढाई ही दोघांनाही सोपी नाही, तयारी ही दोघांनाही करावी लागणार आहे. ज्याला दुसऱ्यांदा पेपरला बसायचं आहे त्याला आपली पूर्वतयारी दाखवावी लागेल आणि त्याला आपलं मेरिट जे आहे ते सिद्ध करावं लागेल. हे मेरिट सिद्ध करण्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यशस्वी ठरले तर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्याचे खासदार ठरतील. हे मेरिट दाखवण्यामध्ये जर धैर्यशील MohitePatil यशस्वी ठरले तर धैर्यशील MohitePatil हे माढ्याचे खासदार होतील. आजच्या मितीला ही काट्याची लढत आहे. आजच्या मितीला कागदोपत्री पाहता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं पारडं जड वाटत असलं तरी राजकीय समीकरणं आणि SharadPawar यांचा इम्पॅक्ट आणि या मतदारसंघात तिकीट कुणाला द्यायचं आणि कसं द्यायचं याच्या संदर्भामध्ये सुरुवातीपासून आजपर्यंत झालेलं जर राजकारण दोन हजार चोवीस पुरतं बघितलं तर वेगळा चमत्कार या मतदारसंघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटच्या टप्प्यात होणाऱ्या सभा, मोदी आणि शहांचं वादळी प्रचार, देवेंद्र फडणवीसांची त्याला मिळणारी साथ याचा मतदारांवर काय प्रभाव पडतो हेही पाहणं निर्णायक असेल. धैर्यशील मोहिते पाटलांचं वक्तृत्व चांगलं आहे, लोकांपर्यंत थेट जाऊ शकतात आणि Solapur तालुक्यातल्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये MohitePatil आणि त्यांच्या कुटुंबियांचा असलेला संपर्क, त्यांच्या कुटुंबियांचं असलेलं वजन ही देखील त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. मात्र शरद पवारांमुळं हाय प्रोफाईल झालेला हा मतदारसंघ जो आहे तिथं नेमकं काय होणार याची उत्सुकता आपल्याला आहे. त्यासाठी आपल्याला चार जूनपर्यंत थांबावं लागेल. पण Maharashtra तल्या राजकीय पटलावर MadhaLokSabha ही एक वेगळी आणि नाविन्यपूर्ण लढत यावेळी होईल हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.